कशाला वाया घालवता तुमचं आयुष्य? चांगल्या आरोग्यासाठी द्या स्वतःकडे लक्ष. होय, मुंबई पुण्याच्या धर्तीवरील पंढरपुरातील एकमेव असे I S O N S certified असे कैलासवासी Annasaheb Sonawane Hospital Orthopaedic and Trauma Centre. Doctor Mandar Sonawane आणि डॉक्टर रुचा मंदार सोनवणे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज ऑपरेशन थिएटरची उत्तम सोय, सर्व सोयीने उपयुक्त फिजिओथेरपी सेंटर व physiotherapist, digital X ray, central oxygen सुविधा, लिफ्टची सुविधा, स्पेशल अटॅच रूम, मणक्याचे विकार, हँड सर्जरी, पोलिओ व जन्मजात अपंगत्व अशा अनेक आजारावर योग्य व परिपूर्ण उपचार. त्याचप्रमाणे ऑनलाईन
सोलापुरात मध्यरात्री पाच ते सहा मोटारसायकलीवरून आलेल्या दहा जणांच्या जमावाने हैदोस घातला. जमावाने कारच्या मागच्या पुढच्या काचांची तोडफोड करून नुकसान केल्याची घटना घडली आहे. सोलापुरातील मुस्लिम पाच्छा पेठेतील ही घटना आहे. या प्रकारामुळे परिसरात तणावाचे वातावरण आहे. मुजमिल जमादार यांनी जेल रोड पोलीस ठाण्यात याविषयी तक्रार दिली. रविवारी रात्री दहा ते मध्यरात्री एक वाजण्याच्या दरम्यान ही घटना घडल्याचे तक्रारीत म्हटले आहे. सोलापूरमधील जेल रोड पोलीस ठाण्यात दहा जणांविरुद्ध सोमवारी रात्री उशिरा गुन्हा दाखल झालाय. मुजमिल जमादार यांचा मुस्लिम पाच्छा पेठेत व्यवसाय आहे. मुस्लिम पाच्छा पेठेतील पीस टॉवरमध्ये ते राहतात. त्यांच्या अपार्टमेंट समोरील विठ्ठल मंदिराच्या सार्वजनिक रोडवर पाच ते सहा मोटारसायकलींवर आठ ते दहा जणांचा जमाव दहशत माजवण्याच्या हेतूने आला. या जमावाने जमादार यांच्या कारच्या पुढच्या आणि मागच्या काचावर दगड मारून काचा फोडल्या. यात कारचे अंदाजे आठ ते दहा हजार रुपयांचे नुकसान करून जमाव निघून गेल्याचे तक्रारीत नमूद केले आहे.
पेशंटच्या नोंदणीची सुविधा, तसेच गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना उपलब्ध. त्याचप्रमाणे S B I and Star Health Insurance सह सर्व कॅशलेस सुविधा उपलब्ध. नको त्या विचाराने होऊ नका त्रस्त, त्यामुळे होईल उगाच तुमचं आयुष्य उद्ध्वस्त. आमचा पत्ता: कैलासवासी Annasaheb Sonawane Hospital Orthopaedic and Trauma Centre, Bhosale Chowk, Navi Peth, Pandharpur. संपर्क शून्य दोन एक आठ सहा तीन दोन तीन सात पाच पाच. वेळ सकाळी अकरा ते तीन आणि साडेसहा ते नऊ वाजेपर्यंत.